नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. ऑगस्ट महिन्यामध्ये Manoj jarange patil यांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं. एक सप्टेंबर रोजी या आंदोलनावरती मोठा लाठी हल्ला झाला. अख्खा महाराष्ट्र पेटून उठला आणि त्यानंतर या आंदोलनाला जे कव्हरेज मिळालं, हे आंदोलन महाराष्ट्रभर पसरलं, घराघरामध्ये पसरलं, अवघा मराठा समाज जागरूक झाला आणि आता या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळे या आंदोलनातून महाराष्ट्राने काय कमावलं आणि काय गमावलं हा अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय आहे. या वर्षपूर्तीचा सिंहावलोकन होणं खरं तर गरजेचं आहे आणि याचे परिणाम महाराष्ट्राच्या मनावरती, मराठी जनतेच्या मनावरती काय झाले, काय होणार, हे सगळं खरं तर अत्यंत इत्थंभूत आणि व्यवस्थित सखोल विश्लेषण करण्याची गरज आहे. कारण त्या लाठीचार्ज नंतर आंदोलनाने जे वळण घेतलं ते ऐतिहासिक वळण होतं. महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या राजकारणाला, समाजकारणाला दिशा देणारं हे वळण असू शकतं, इतकं याची ताकद आहे, एवढी याची दाहकता आहे. त्यामुळे याची चर्चा तर होणारच आणि त्यामुळेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राने काय गमावलं आणि काय कमावलं याबद्दल चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया. सर्वप्रथम या आंदोलनामुळे महाराष्ट्राने जे काही कमावलं असेल किंवा गमावलं असेल त्याचे दोन मुख्य अंग आहेत. एक राजकीय अंग आहे आणि दुसरा सामाजिक अंग आहे. राजकीय अंगाने काय कमावलं आणि काय गमावलं याची आपण सुरुवातीला चर्चा करू. तर सगळ्यात पहिल्यांदा राजकीय अर्थाने जेव्हा आपण या आंदोलनाला बघतो तेव्हा काय कमावलं असं जर असेल तर महाराष्ट्राने ज्ञान कमावलेलं आहे. कोणतं ज्ञान कमावलंय? तर आरक्षणाबाबत आजपर्यंतच्या राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी, स्वतःला धुरंधर म्हणणाऱ्या चाणक्यांनी किती नालायकपणा केलेला आहे या सगळ्या गोष्टींमध्ये हे जनतेसमोर आता या अभ्यासाअंती आलेलं आहे. हे आंदोलन जर एवढं पेटलं नसतं आणि या आंदोलनाच्या मागण्या आरक्षणाच्या मुळावरती घाव घालणाऱ्या जर नसत्या तर कदाचित या आरक्षणाचा अभ्यास झालाच नसता.
गोष्ट छोटी डोंगरा एवढीचं चॅनल जर आपण जर बघितलं आणि आरक्षण गाथाचे व्हिडिओ जर बघितले तर आरक्षणाचा इत्तंभूत अभ्यास, आरक्षणाचा इतिहास, स्वातंत्र्यापूर्वीचा, स्वातंत्र्यानंतरचा, वेगवेगळे आयोग, ह्या सगळ्या गोष्टी इंदिरा सहानी निकालासहित आम्ही लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आम्ही एक खारीचा वाटा जरी उचललेला असेल तरी वेगवेगळ्या माध्यमातून याबद्दल झालेला अभ्यास हा जनतेमध्ये जागरूकता निर्माण करणारा ठरला. तर राजकीय अंगाने महाराष्ट्राने काय कमावलंय, तर महाराष्ट्राच्या जनतेने ज्ञान कमावलंय हे आपण म्हणू शकतो. दुसऱ्या अँगलनी जर आपण जर विचार केला तर आरक्षणाबद्दल जेव्हा जेव्हा चर्चा होईल त्या त्या वेळेला एक नाव डोळ्यासमोर भारतामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनत असताना संविधान सभेमध्ये केलेली जी भाषणं आहेत आणि त्यामध्ये आरक्षणाबद्दलची जी भाषणं आहेत, जे मार्गदर्शन आहे ते किती दूरदृष्टीचं होतं याचा अनुभव आता भारतातील सगळ्या जनतेला आणि स्पेशली महाराष्ट्रातील मराठी जनतेला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजकीय नेते म्हणून, राजकारण म्हणून आपण समजून घ्यायला कमी पडलो याची जाणीव आज कित्येक लोकांना होत असणार आहे. भले सत्तेच्या लालसेपोटी वेगवेगळ्या फायद्यांसाठी वेगवेगळ्या भूमिका हे राजकीय नेते घेत असतील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा दूरदृष्टीचा नेता, दूरदृष्टीचे महामानव जर या देशात जन्माला आले नसते तर या राजकीय नेत्यांनी हा देश विकून खायला कमी केलं नसतं याची जाणीव, याचं ज्ञान महाराष्ट्राच्या जनतेला या आंदोलनाच्या निमित्तातून झालं हे आपण समजून घ्यायला हवं. याच्या पुढे जर आपण जर विचार जर केला तर राजकीय पक्षांनी आरक्षण ही सामाजिक समता निर्माण करण्यासाठी आहे, आरक्षण हे सामाजिक न्याय निर्माण करण्यासाठी आहे, परंतु राजकीय पक्षांनी आरक्षणाचा वापर, आपण त्याला गैरवापर खरं तर म्हणायला पाहिजे, आरक्षणाचा गैरवापर सत्ता मिळवण्यासाठी केला, सामाजिक न्यायासाठी केला नाही. आरक्षणाचा वापर राजकारणासाठी केला, भेदाभेद निर्माण करण्यासाठी केला. खरं तर सामाजिक समता निर्माण करण्यासाठी आरक्षण तयार झालेलं होतं. म्हणजे आरक्षणाचा जो मूळ गाभा आहे, संविधानाचा जो मूळ गाभा आहे तो होता समता निर्माण करणे, परंतु राजकीय पक्षांनी भेदाभेद निर्माण केली याचं ज्ञान मराठी जनतेने कमावलं या आंदोलनाच्या निमित्तातून. याच्या पुढे जर आपल्याला जर चर्चा करायची असेल तर ती आहे मतदानाची. या आंदोलनातून काय कमावलं महाराष्ट्राने? तर महाराष्ट्राने एक गठ्ठा मतदान जर एखादा समाज जर करायला लागला तर त्याचे राजकीय परिणाम किती खतरनाक असू शकता हे या आंदोलनातून दाखवून दिलं गेलं. समाज जर एकत्र जर आला तर देशातील महाशक्तीची पळताभुई थोडी होऊ शकते हे दाखवून देणारं ज्ञान या आंदोलनातून आपण कमावलं. आणि या आंदोलनामुळे सामान्य कुटुंबातील लोक आता समाजाच्या मागण्या प्रामाणिकपणे पुढे घेऊन जाऊन राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करू शकता. पिढ्यान पिढ्या सरंजाम बनलेले जे काही नेते आहे, ज्यांनी जनतेचा गैरवापर केला, जनतेच्या भावनेचा, आस्थेचा गैरवापर केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या तत्वाला, न्यायाला घाव घालण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या सगळ्यांना नेस्तनाभूत करून सामान्य लोकांनी राजकीय शक्ती, ताकद, राजकीय ताकद हातात घेणं किती गरजेचं आहे हे या आंदोलनातून दाखवून दिलं गेलं. ही कमाई आहे या आंदोलनाच्या राजकीय अंगाने. काय गमावलं आपण? तर आपण जनता म्हणून काही गमावलं नाही, पण राजकीय नेते म्हणून बरंच काही या लोकांनी गमावलं. यांनी यांची विश्वासार्हता गमावली. आज कुठल्याच समाजाला, मग तो ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल की एस सी बी सी आणि ओपन कॅटेगरीतील असेल, कुणालाही या राजकीय पक्षांवरती विश्वास आता उरलेला नाहीये. हे सामाजिक न्यायासाठी आहे, हे संविधान जपण्यासाठी आहे, याचा विश्वास यांनी पार चुराडा करून टाकलेला आहे. त्याचे कारणही तसेच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित होतं आरक्षण पन्नास टक्क्यांच्या आत, म्हणून इंदिरा साहनीचा निकाल हा पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण देण्याचा आलेला होता. परंतु राजकीय स्वार्थासाठी सत्तेच्या लालसेपोटी यांनी या पन्नास टक्के आरक्षणाचा घात केला. आरक्षणाची मर्यादा महाराष्ट्रामध्ये बहात्तर टक्क्यांवरती नेऊन ठेवली आणि जनसामान्य जे लोक होते, जे ओपन कॅटेगरीमध्ये होते, जे S C B C O B C या कॅटेगरीमध्ये आठ लाखांच्या वरती गेले, त्यांचे पोरं बाळांचं भविष्य बर्बाद करणारे हे राजकीय नेते आहेत. ते भविष्य यांनी यांच्या स्वार्थापोटी बर्बाद केलेलं आहे. थोडं जर तुम्ही नीट जर समजून घेतलं तर महाराष्ट्रामध्ये आज आरक्षण बावन्न टक्के आहे. ई डब्ल्यू एसचं त्याच्यात दहा टक्के म्हणजे बासष्ट टक्के झालं आणि मराठा समाजाला दिलेलं एस ई बी सी हे आरक्षण दहा टक्के म्हणजे एकूण बहात्तर टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये आज चालू आहे.
मग ओपन कॅटेगरीतील जे लोक आहेत त्यांच्यासाठी जागा किती उरल्या? फक्त अठ्ठावीस टक्के. ओपन कॅटेगरीमधील लोक हे पाकिस्तानातून, बांगलादेशमधून आलेले आहेत का? प्रत्येकाला आपापल्या जातीचा जर पुळका असेल तर मग या सगळ्या लोकांनी न्याय कोणाला मागायचा? जर फक्त मतदानाच्या टक्केवारीवरती आणि सत्तेसाठी जर तुम्ही असे घातक निर्णय घेत असतील तर या लोकांच्या लेकरा बाळांनी, यांच्या पिढ्यांनी उद्या जर विद्रोह केला तर बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण असेल? ही स्थैर्य आणि विश्वासार्हता यांनी गमावली. तुम्ही म्हणाल की ओबीसी आणि एसईबीसीचा याच्यात काय विषय आला? तर मित्रांनो, हे समजून घ्या, आजच्या परिस्थितीमध्ये ग्लोबलायझेशन झालंय, औद्योगिकरण झालेलं आहे, इतक्या अमाप संध्या उपलब्ध झाल्या पैसे कमावण्याच्या, प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा वाढल्या, प्रत्येकाला आज घर हवंय, प्रत्येकाला आज गाडी हवी आहे. आणि हे सगळं जर तुम्ही करत असाल तुमच्या कष्टातून तर तुम्ही इन्कम टॅक्स भरायला जाल आणि तो आठ लाखाच्या वरती जेव्हा तुम्ही भरणार तेव्हा तुम्ही ओबीसीत असा, तुम्ही एसईबीसीत असा, तुम्ही कुठल्याही जातीचे असा, तुम्ही क्रिमी लेअरमध्ये याल आणि तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्हाला शिव्या घालतील की अरे नालायकांनो, हे सगळं चालू होतं तेव्हा तुम्ही झोपा काढत होते का? ज्या लोकांनी कष्ट करून पैसा कमवलेला असेल त्याच्या पुढच्या पिढ्या बर्बाद होणार आहे. कारण जर तुम्ही आठ लाखांच्या वरती उत्पन्नाची मर्यादा जर गाठली तर तुमची पोरं, तुम्ही कुठल्याही जातीत असा एस सी एस टी सोडून, तुमची पोरं ओपन मध्ये येणार आहे आणि ओपनच्या जागा फक्त अठ्ठावीस टक्के आहेत. त्याच्यामुळे कष्ट करणाऱ्या लोकांचं, प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचं, मेहनत घेणाऱ्या लोकांच्या पुढच्या पिढ्या बर्बाद करण्याचा डाव या नालायकांनी घातलेला आहे. का तर यांना सत्ता हवी आहे म्हणून. हे आपण गमावलंय. म्हणून या राजकीय पक्षांना दारात उभं करण्याचे लायकीचे राहिलेले नाही आहेत. कारण जर कुठल्या तरी समाजाचं तुम्हाला भलं करायचं असेल तर कुठल्या तरी समाजावरती अन्याय होणार नाही हे जेव्हा तुम्ही म्हणता, मग ओबीसीचं मतदान जर तुम्हाला पाहिजे असेल आणि म्हणून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देत असाल तर ओपन कॅटेगरीचे लोक काय शेख हसीनाला मतदान करतात का? ज्या लोकांनी कष्ट करून आठ लाखाच्या वरती पैसा कमवलेला असेल, जे आपला घाम गाळून बारा महिन्यातला एक महिन्याचा पगार यांना टॅक्स म्हणून देतात, देशाला टॅक्स म्हणून भरतात, यांच्या पुढच्या पिढ्या पाकिस्तानमध्ये पाठवणार आहात का? हा सवाल सामान्य जनतेने विचारला पाहिजे. हे गमावलंय आपण या आंदोलनात.
राजकीय लोकांची विश्वासार्हता संपलेली आहे आणि यांना कुठल्याही परिस्थितीत कोणाचंही घेणं देणं उरलेलं नाहीये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आरक्षणाचा मुद्दा हाताळताना एका तरी राजकीय पक्षाकडे धोरणात्मक निर्णय घेण्याची ताकद आपण कधी बघितली का? सगळे काम चलाऊपणा करतात. आज करू, उद्या करू, परवा करू, समित्या नेमू, आयोग आणू, कोर्टात जाऊ, हे करू, वकिलांची फौज उभारू, आम्ही समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे बोगस आणि खोटे आश्वासन आहेत. हे समाजाला कळून चुकलंय. हा नालायकपणा यांचा नागडा झालेला आहे आता. हे कमावलं या आंदोलनातून. जर राजकीय अंगाने विचारच जर करायचा जर झाला तर हे सगळे राजकीय पक्ष धोरणात्मक दृष्ट्या, तात्विक दृष्ट्या, संविधानात्मक दृष्ट्या किती बोगस आहेत हे सिद्ध या आंदोलनाने करून दिलंय. आणि ओपन कॅटेगरीमध्ये जन्माला आलेले हे नालायक आहेत हे या राजकीय पक्षांनी यांना दाखवून दिलेलं आहे. याच्यापेक्षा वेगळं काय असेल? जर आपण सामाजिक अंगाने जर विचार करायला जर गेलो तर समाज जर एकत्र आला, समाज जर पेटून उठला तर देशाच्या महाशक्तीला पळता भुई थोडी करतो, देशाच्या महाशक्तीला महाराष्ट्रामध्ये भुईसपाट करू शकतो. हे सामाजिक एकतेने दाखवून दिलं. समाज जर एकत्र जर आला तर ती एनर्जी किती चांगल्या पद्धतीने चॅनलाइज करता येऊ शकते. आणि एका सामान्य कुटुंबातला व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून दिलेल्या मार्गामुळे किती महान नेता बनू शकतो ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेली आहे. ही सामाजिक शक्ती या आंदोलनातून उभी राहिली. कुठल्याही आंदोलनाला राजकीय नेत्यांच्या, त्यांच्या सत्तेच्या, त्यांचे कुटुंब वाचवण्याच्या धोरणांची गरज आता उरलेली नाही हे या आंदोलनाने दाखवून दिलेलं आहे. देशामध्ये एखादं मोठं आंदोलन करायचं जर असेल तर ते संविधानावर चालत असताना किती चांगल्या पद्धतीने हाताळलं जाऊ शकतं याचं उदाहरण या आंदोलनाने निर्माण केलं. एखादा समाज जेव्हा आपली स्वतःची न्याय मागणी करत असतो तेव्हा इतर समाज त्याच्या पाठीशी कसे चांगल्या पद्धतीने उभे राहू शकता हे या आंदोलनाने दाखवून दिलं.
राजकीय नेत्यांनी किती भेदाभेद जरी केला तरी महाराष्ट्रातील जनता एक आहे हे या आंदोलनाने दाखवून दिलं. या आंदोलनाच्या निमित्ताने वेगवेगळ्या रॅल्या झाल्या, वेगवेगळ्या सभा झाल्या, मुंबईपर्यंत पायी लोक गेले. हे सगळे फक्त मराठा समाजाचे नव्हते, याच्यामध्ये सगळे वेगवेगळ्या समाजाचे लोक सहभागी झालेले होते, म्हणून ही ताकद निर्माण झालेली होते. सामाजिक एकतेचं प्रचंड मोठं उदाहरण या आंदोलनाने दाखवून दिलंय. ही सामाजिक एकता या आंदोलनातून आपण कमावली. गमावलं काय, तर पुन्हा एकदा राजकीय नेत्यांनी ज्या समाजाला आपल्या दावणीला बांधून ठेवलंय, मी या समाजाचा नेता आहे, मी म्हणेल ते हे समाज करेल, त्यांची माती भडकवण्याचं काम केलं. छगन भुजबळ आणि हाकेंसारख्या लोकांनी समाजाची माती भडकवण्याचं काम केलं, दंगली पेटवण्याचं काम केलं आणि समाजामध्ये विभक्तता, जातीय द्वेष पेरला गेला, तेही याच आंदोलनाच्या निमित्ताने. गावगाड्यांमध्ये ओबीसी आणि मराठा एकमेकांच्या विरुद्ध उभा केला गेला याच आंदोलनाच्या निमित्ताने. सामाजिक विषमता पेरण्याचं काम केलं गेलं राजकीय नेत्यांकडून याच आंदोलनाच्या निमित्ताने. तर एकूणच एका वर्षामध्ये जर आपण काही कमवलं असेल तर आपण कमावली आहे सामाजिक एकता, आपण कमावलंय संविधानाची ताकद, आपण कमावलेली आहे ज्ञानाची शिदोरी. आणि गमावलं जर काही असेल तर या राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी गमावली आहे ती विश्वासार्हता. ज्या संविधानावर चालण्याचं हे लोक शपथ घेतात हे त्याच्यावरती चालत नाही, हे ज्ञान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळालंय. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल, हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर तुम्हाला वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण विश्लेषण ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.